नमस्कार, Shubhangi marathi vlog and recipeमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण किचनमधील उपयुक्त अशा टिप्स पाहणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. आपली पहिली टिप्स आहे, इडली किंवा डोस्याचे पीठ आंबट झाले असेल तर त्यात नारळाचे दूध घाला, म्हणजे आंबटपणा निघून जाईल. दोन, पालेभाज्या सुकल्या असतील तर पाण्यात एक चमचा व्हिनेगर किंवा लिंबू रस घालून ठेवल्यास पालेभाज्या पुन्हा ताज्या होतात. तीन, पराठे बनवत असताना त्यामध्ये जर दही किंवा दूध घातले तर पराठे खुसखुशीत होतात आणि चवीला सुद्धा अगदी छान होतात. आपली पुढची टिप्स आहे चार, बऱ्याच वेळा लोणी करताना हात चिकट होते, असे होऊ नये म्हणून हाताला तांदळाची किंवा गव्हाचे पीठ चोळल्याने चिकटपणा लवकर निघून जातो. पाच, ऑमलेट बनवताना मिश्रणात थोडे दूध घालून फेटा, म्हणजे ऑमलेट सॉफ्ट होईल आणि स्वादिष्ट देखील होईल. सहा, ड्रायफ्रूटच्या बरणीमध्ये थोडे मीठ मिसळून ठेवावे, म्हणजे ड्रायफ्रूट्सला कीड लागत नाही. सात, धुता येणाऱ्या डाळी यांना बोरिक पावडर लावून ठेवावी, त्यामुळे कीड लागणार नाही. डाळी साठवून ठेवताना त्या डब्यामध्ये कडुलिंबाचा पालाही ठेवावा, असे केल्याने सुद्धा कीड लागत नाही. आठ, कोणतीही डाळ शिजत असताना त्यामध्ये थोडीशी हळद, तेल किंवा तूप तसेच टोमॅटो कट करून टाकला तर डाळीला छान चव येते व डाळसुद्धा लवकर शिजते. नऊ, कुठलीही भाजी कमी पाण्यात शिजवावी, ती चविष्ट होते. दहा, इडली पात्रातून गरम इडल्या बाहेर काढायच्या असतील तर इडली पात्रावर थोडेसे पाणी शिंपडावे, इडली पटकन निघते. अकरा, जर तुम्ही नॉनस्टिक पॅन वापरत असाल तर तो जास्त गरम करू नये, पण नेहमी तीन मिनिटांपेक्षा जास्त गरम करू नका, कारण त्यामुळे भाज्यांमधील पौष्टिकता कमी होण्याची शक्यता असते. बारा, सॅलड बनव बनवण्याआधी भाज्या आणि फळे फ्रीजमध्ये ठेवा, आपल्याला हवा तसा आकार देता येईल. तेरा, दररोज आंघोळीच्या पाण्यात लिंबाचे काही थेंब टाका आणि त्या पाण्याने आंघोळ करा, यामुळे शरीरात थंडावा निर्माण होतो. चौदा, कडधान्याची भाजी करायची असेल तर रात्रीच कडधान्य भिजत ठेवा, पंधरा. पुदिना जास्त आणला असेल तर तो स्वच्छ धुवून सावलीमध्ये सुकवून घ्यायचा व त्याची पावडर बनवून ती चटणीमध्ये किंवा बिर्याणीला सुद्धा आपण वापरू शकतो. जर तुम्हाला ह्या माझ्या आजच्या किचन टिप्स आवडल्या तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा आणि भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद.